नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ही पावसाळी रानभाजी. पान पाहून तुम्हाला अंदाजा आलाच असेल की ही कसली भाजी आहे. तर ही भाजी आहे भारंगीची भाजी. पावसाळ्याच्या दिवसातून आपल्याला ही भाजी पाहायला मिळते. तर मी आता इथे गावावरून मला भाजी पाठवली आहे, तर मग मी आता तुम्हाला दाखवणार आहे की भारंगीची भाजी कशी बनवायची. तर सुरुवातीला ही पानं जी आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि चिरण्यासाठी सर्व पानं जी आहेत ती एकत्र अशी जुळून घेते, म्हणजे चिरायला सोपं जाईल. आता मी इथे विळीच्या मदतीने ही भाजी बारीक चिरून घेते. विळीवर छान भाजी बारीक चिरली जाते. भाजी जेवढी बारीक चिराल तेवढी मग ती खायलासुद्धा खूप सुंदर लागते. तर मी इथे विळीने चिरते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा भाजी छान बारीक चिरून घेऊ शकता. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आता थोडीशी भाजी मी चिरून इथे दाखवली. अशाच प्रकारे मी बाकीची जेवढी पण पानं आहेत तीसुद्धा इथे चिरून घेते. त्याच्यानंतर आपल्याला भाजीला उकडवून घ्यायची आहे. काही काही भाज्या ज्या असतात रानभाज्या, त्यांना बनवण्याची पद्धत जी असते ती वेगळी असते. तर आता इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ही भारंगीची जी बारीक चिरलेली भाजी आहे ती इथे घालते. एक 10 मिनिटासाठी आपल्याला ही छान उकडवून घ्यायची आहे, म्हणजे ह्याचा कडवसपणा, तुरटपणा जो आहे तो निघून जाईल. सगळ्याच पालेभाज्या ह्या उकडून करायच्या नसतात आणि सगळ्याच भाज्या ह्या डायरेक्टसुद्धा करायच्या नसतात. काही भाज्या उकडवून करण्यामागे काही कारण असतं. ही पावसाळ्यातल्या रानभाज्या असतात, तर तुम्हाला माहीत असतील पावसाळ्यात अनेक प्रकारचे किडेसुद्धा असतात किंवा तुम्ही नॉर्मल बाजारातून सुद्धा काही भाज्या विकत आणलात तरीसुद्धा आपण त्यांना स्वच्छ धुतो, गरम पाण्याच्या मदतीने धुतो. त्याचप्रकारे ह्यासुद्धा पावसाळ्यातल्या ज्या रानभाज्या असतात ना त्या उकडवून करायची पद्धत असते. तर आता मी इथे भारंगीची भाजी जी आहे ती इथे उकडवून घेते 10 मिनिटासाठी. त्याच्यानंतर मग छान आपण फोडणी देऊन ही भाजी तयार होते. अजिबातच ह्याची चव कुठेही कमी होत नाही किंवा ह्याच्यातली पौष्टिक तत्वसुद्धा अजिबात इथे नष्ट होत नाहीत. तर आता इथे मी भाजी जी आहे ती 10 मिनिटांसाठी उकडवून घेतली आहे. थोडीफार थंड झाल्याच्यानंतर हाताने स्वच्छ पिळून घ्यायची ही भाजी आणि मग आपण फोडणीला देणार आहोत. पूर्णपणे पाणी ह्याच्यातून काढून घ्यायचं.
भाजी छान पिळून झाल्याच्यानंतर फोडणीसाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचाभर एवढं तेल घालते. तेलाचं प्रमाण आहे ना थोडंसं वाढवायचं, म्हणजे भाजी जी आहे ती खूप सुंदर होते. मी इथे 2 चमचाभर एवढं मोठे तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये 4 ते 5 छान लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालायच्या. लसूण ठेचून घालायचा म्हणजे त्याची चव खूप सुंदर येते भाजीमध्ये. हलकंसं मी इथे परतून घेणार आहे लसणीला. त्यानंतर एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घेतला आहे, तो तेलावरती मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मऊसर झाला की ह्याच्यामध्ये ना तुम्ही कोणतीही डाळ घालू शकता किंवा नाही घातली तरीसुद्धा चालेल. मी इथे ना चणा डाळ भिजवून घालून ठेवली होती, ती इथे घालते. साधारण ही 3 ते 4 चमचाभर एवढी आहे. तुम्ही ते मूगडाळीचा वापर करू शकता. चणा डाळ शिजवूनसुद्धा घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा इथे शेंगदाणेसुद्धा उकडलेले घालू शकता. खूप ऑप्शन्स आहेत, नाही घातलात तरीसुद्धा चालेल किंवा घातलात तर अगदीच उत्तम आहे. तर आता इथे डाळ जी आहे ती परतून घेते मी थोडा वेळ आणि ही कच्ची डाळ मी इथे घातली आहे. तुम्ही ते शिजवूनसुद्धा वापरलात तर भाजी जी आहे ती झटपट होईल. घाई असेल तर चणा डाळ शिजवलेली वापरा, म्हणजे पटपट होईल. आता मी इथे डाळ आणि कांदा दोन्ही शिजवण्यासाठी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि आता हे सर्व मिक्स करून घेते आणि गॅसचा फ्लेम थोडा स्लो करून मी आधी डाळ शिजवून घेणार आहे आणि मग ह्याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालणार आहे. आता इथे मी ह्यामध्ये लाल तिखट घालते. 1 चमचाभर एवढं लाल तिखट घातलेलं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करते. गॅसचा फ्लेम पूर्णपणे स्लो केला आहे आणि मग लाल तिखट घातलं आहे, नाहीतर मग करपून जाईल, म्हणून गॅसचा फ्लेम स्लो करूनच आपण मसाले घालायचे. तर आता मिक्स केलं आहे. आता ह्याच्यामध्ये वरतून मी जी आपण उकडवून ठेवलेली भारंगीची भाजी आहे ती वरतून घालून घ्यायची. आता ही संपूर्ण भाजी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि तेलावरती मस्त अशी परतून घ्यायची आणि भाकरीसोबत ही कमाल लागते. तुम्हाला जर ही पावसाळी रानभाजी मिळाली तर तुम्ही ही भाजी एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. पावसाळ्यातल्या रानभाज्या ज्या आहेत त्या वर्षातून आपल्याला एकदा मिळतात, पण तुम्ही नक्की एकदा तरी ह्या भाज्या वर्षातून खाल्ल्या की खूप सारे फायदेसुद्धा होतात. तर तुम्ही नक्की ह्या भाज्या करून पहा आणि खाऊनसुद्धा पहा. तर आता ही भाजी जी आहे ती मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी इथे पुन्हा वरतून चवीनुसार मीठ घालते. सुरुवातीला घातलं होतं म्हणून आता थोडंसं कमी घातलं आहे. आणि आता ह्यामध्ये वरतून मी किसलेलं ओलं खोबरं घालणार आहे. ह्याने भाजीची चव तर अप्रतिम होते, म्हणून खोबरं घालायचं. नसेल नाही घातलं तरी स्किप केला तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण असेल तर नक्की घाला. आणि आता हे सर्व व्यवस्थित मी एकदा मिक्स करून घेते.
भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली की आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवणार आहे आणि 10 मिनिटांसाठी ना वाफेवर शिजवून घेणार आहे. कारण का ना मी इथे कच्ची डाळ वापरली आहे. जर तुम्ही डाळ स्किप केला असाल किंवा शिजवून घेतलेली असेल तर मग ही प्रोसेस करायची काही गरज नाही. नुसती परतून घेतलात 5 मिनिटांसाठी की लगेच भाजी तयार होईल. इथे माझी डाळ कच्ची होती म्हणून ती थोडी अजून शिजावी म्हणून मी झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी वाफ काढून घेतली आणि मग आता इथे माझी भाजी जी आहे ती बनून तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही पावसाळी रानभाजी तुम्हाला जर मिळाली तर रेसिपी ट्राय करायला अजिबात विसरू नका. नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.